हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. आज आपण आपल्या छोट्या चुलीवरती बनवणार आहोत Gavran पद्धतीने तीळ टाकून Bajrichi bhakri, अजून झणझणीत मिरचीचा ठेचा.
मिरचीचा ठेचा.
हे बघू शकता की इथं आपली Chul पण चांगली पेटलेली आहे. तर चला तर आता आपण सुरुवात करूया.
चला तर पहिले आपण कढई ठेवूया.
आता आपण पहिले कडे ठेवूया, अजून मिरच्यांना भाजून घेऊया.
Mirchi ठेच पहिला ठेचा करूया आणि त्यानंतर आपण भाकरीची तयारी. पहिले ठेचा करून घेऊया.
आता आपण पहिले मिरच्यांचा ठेचा करायचा.
हो.
पहिले मम्मी Mirchi कापून घेते.
हो, कापून घेते पहिले.
आता मी तुम्हाला सांगते की इथं काय काय घेतलेलं आहे. इथं ज्वारीचं पीठ आहे पहिले, इथं Mirchi आहे, इथं शेंगदाणे, इथं टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, इथं तीळ, इथं रोजचे मसाले.
तीळ, रोजचे मसाले.
हे सगळं आपण आता घेतलेलं आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया.
हो, सुरुवात करूया.
इथं मम्मीनी कढई ठेवलेली आहे. मित्रांनो, मी Mirchi कापते तोपर्यंत अजून तोपर्यंत मम्मी लसूण सोलते.
लसूण सोलून घेते पटकन.
आज इथं आपली कढई पण गरम होते.
कढई पण आता तापते.
मित्रांनो, माझ्या मम्मीने लसूण सोलून घेतलेले आहेत. आज माझ्या मिरच्या पण कापून झालेल्या आहेत.
आता
आता मम्मी टोमॅटो कापते.
टोमॅटो
मित्रांनो, बघू शकता की टोमॅटो
हे बघा, शेंगदाणे टाकते. शेंगदाणे टाकते आता जरा. टोमॅटो कापलेला झालंय.
कापून झालेला आहे.
आता जरा आपण तेल टाकूया.
आता आपण थोडंसं तेल टाकू.
तेल टाकू.
बघू शकता की आता मम्मी तेल टाकते.
थोडंसं टाकायचं.
आता मम्मीने तेल टाकलेलं आहे. आता मम्मी सगळं भाजून घेणार. आता मम्मी टाकते. बघू शकता की आता मम्मीने सगळं टाकलेलं आहे. आता मम्मी पलटून घेते.
हो.
मित्रांनो, बघू शकता की आता आपले सगळं कसं भाजतंय. आपण 2-3 मिनिटं भाजून घेऊ, नंतर आपण मिक्सरवर करू, वाटून घेऊया.
हो, वाटून घेऊया.
अजून आपल्याला तिलाची भाकरी सुद्धा करायची आहे.
भाकरी सुद्धा करायची आहे.
आपल्या मिरची आपण बघू शकता की कसे हे झाल्यात.
हो, थोडे थोडे आता सगळ्यामध्ये डाग यायला लागलेत मिरच्यांमध्ये, शेंगदाण्यांमध्ये.
आता आपण एक 8 मिनिटात काढून घेऊया.
हो, काढून घेऊया.
आता मम्मी चांगलं पलटून घेते जेणेकरून आपलं लगेच होईल. आता मम्मी काढते.
नाही, जरा चांगलं परतून घेते. आता आपण मीठ टाकूया.
आता आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाकू. आता मम्मी थोडंसं मीठ टाकते, बघू शकता. आता मम्मीने मीठ टाकलेलं आहे.
चला आता काढून घेऊया.
आता मम्मी काढून घेते. बघू शकता की आता मम्मीने काढलेला आहे. आता मम्मी याचा मिक्सर मध्ये वाटण करणार. आता मम्मी चुलीवर तवा ठेवते.
आता तवा ठेवते भाकरीसाठी. तो पण आपला तवा तापतो.
तोपर्यंत आता आपला तवा गरम होतोय. मित्रांनो, आमच्या जवळ छोटा पाटा वरवंटा आहे. नेक्स्ट टाइम आम्हाला भेटला तर आम्ही त्याच्यावर करू. आता मम्मी मिक्सरवर करायला जाते.
मिक्सरमध्ये करून येते.
मित्रांनो, बघू शकता की इथं आपला मिरचीचा ठेचा रेडी आहे. तो त्याच्यामध्ये आपण टोमॅटो अजून शेंगदाण्याचा प्रमाण जास्त आहे, कारण की आपली मिरची लय तिखट आहे. अजून मी पण छोटी आहे, मी काही जास्त तिखट खात नाही. आता आपण भाकरीची तयारी करायची.
जरा पीठ काढून ठेवूया.
थोडंसं मम्मी पीठ काढून ठेवते. आपण दोनच भाकरी बनवणार आहोत. बघू शकता की आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. मित्रांनो, आता आपण भाकरी बनवायला घेऊया. आता मम्मी भाकरी बनवायला घेते. थोडंसं मम्मीने आता पाणी लावलेलं आहे.
हां,
आता मम्मीने थोडंसं सुक्कं पीठ घेतलंय. आता मम्मी थापटवते.
मित्रांनो, आता आपली भाकरी तयार झालेली आहे. आता आपण भाजून घेऊया. मम्मी चांगलं जाल लावते. एकदम गोल झालेली आहे आपली भाकरी. आता मम्मी टाकते. आता मम्मी थोडस पाणी लावते. मित्रांनो, आता मम्मी पलटी मारते.
हा हा.
पाहू शकता की पलटी मारलेली आहे. मित्रांनो, आता मम्मी भाकरी काढून घेते. बघू शकता की आता आपली भाकरी काढलेली आहे.
आता हे टाकते आता.
आता मम्मी दुसरी भाकरी टाकणार. आता मम्मीने दुसरी भाकरी सुद्धा टाकली. आता मम्मी पाणी लावते थोडस. मित्रांनो, आता मी तुम्हाला भाकरीवरचं तेल दाखवते. बघू शकता तुम्ही जवळून. आता मम्मी लगेच काढून घेणार. बघू शकता की आता आपली ही वाली पण भाकरी काढलेली आहे, एकदम गोल झालेली आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगेन. मंथन य इथं, बाबू य. आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. गरम आहे.
गरम आहे, गरम.
मित्रांनो, एकदम चांगलं झालेलं आहे आणि मिरचीचा ठेचा एक नंबर झालेला आहे. तिखट नाही म्हणजे की तिखट आहे पण मीडियम आहे. मटण कसं झालंय?
एक नंबर.
आपल्या पब्लिकला सांग.
एक नंबर.
<laughs> मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, अजून कमेंट करायला विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ नवीन रेसिपी घेऊन. जय हिंद, जय Maharashtra.